केंद्रीय निवडणूक आयोगाने सोळा मार्च दोन हजार चोवीस रोजी लोकसभा निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर केला आहे. त्यानुसार तेरा चंद्रपूर लोकसभा मतदारसंघाची सार्वत्रिक निवडणूक एकोणवीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी होणार आहे. यासाठी जिल्हा प्रशासन पूर्णपणे सज्ज असून आगामी निवडणुकीत मतदानाची टक्केवारी वाढविण्यावर जिल्हा प्रशासनाचा भर आहे, असे प्रतिपादन जिल्हा निवडणूक अधिकारी तथा जिल्हाधिकारी विनय गौडा जी सी यांनी केले. जिल्हाधिकारी कार्यालयात आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते. यावेळी मुख्य कार्यकारी अधिकारी विवेक जॉन्सन, अतिरिक्त पोलीस अधीक्षक रीना जनबंधू, उपजिल्हा निवडणूक अधिकारी सुभाष चौधरी आदी उपस्थित होते.
मी विनय गौडा, जिल्हा निवडणूक अधिकारी तथा निवडणूक निर्णय अधिकारी, लोकसभा मतदारसंघ चंद्रपूर. भारत निवडणूक आयोगाने सोळा मार्च दोन हजार चोवीसला दुपारी तीन वाजता लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीसच्या घोषणा केलेला आहे. तो त्याच्यामध्ये चंद्रपूर मतदारसंघाच्या निवडणूक पहिल्या टप्प्यात होणार आहे. चंद्रपूर मतदारसंघाच्या निवडणुकीचा कार्यक्रम असा असेल: वीस मार्च रोजी निवडणुकीच्या अधिसूचना जारी होणार आहे. सत्तावीस मार्चला नामनिर्देशन पत्र दाखल करण्याच्या शेवटच्या दिवशी असेल. अठ्ठावीस मार्चला नामनिर्देशन पत्राच्या छाननी होईल आणि तीस मार्च उमेदवारी मागे घेण्याच्या शेवटच्या तारीख असेल. नंतर मतदान एकोणावीस एप्रिलला होणार आहे आणि शेवटच्या टप्पा मतमोजणी चार जूनला होणार आहे. निवडणूक आयोगाच्या निवडणूक कार्यक्रम जारी केलेल्यावर पूर्ण जिल्ह्यामध्ये आदर्श आचारसंहिता लागू झालेला आहे. मी सर्व नागरिक आणि सर्व पॉलिटिकल पार्टींना विनंती करतो की सर्वांनी हा निवडणुकीमध्ये सहभाग व्हावे आणि आदर्श आचारसंहितेचे पालन करावे आणि ह्या डेमोक्रेसीचा जो पर्व आहे तो त्याच्यामध्ये लोकांनी जास्तीत जास्त सहभाग व्हावे, ताकी पूर्ण आपला निवडणूक प्रक्रिया शांततेनं पार पडेल आणि आपला निवडणूक लेवल प्लेईंग फील्ड आणि फ्री अँड फेअर असेल.